नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहतोय की BARC recruitment 2025 याच्यामध्ये ज्युनियर रिसर्च फेलोशिप या पदाकरता जाहिरात निघालेली आहे. भरपूर प्रमाणामध्ये या जागा आहेत. तर भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटर म्हणजेच बार्स याच्यासाठी ही recruitment आहे. खूप चांगली सुवर्ण संधी आहे. या फेलोशिप संदर्भामधले सर्व डिटेल्स आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत. पण त्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून स्क्रीनवर दिसत असणाऱ्या सर्व एक्झाम संदर्भामधल्या नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत तात्काळ पोहोचतील. तर विद्यार्थी मित्रांनो, हे बघा, पोस्ट नेम जे आहे, पोस्ट नेम आहे ज्युनियर रिसर्च फेलोशिप. याच्यामध्ये एरिया जो आहे तो फिजिकल, केमिकल आणि लाईफ सायन्स या एरियामध्ये तुम्हाला ज्युनियर रिसर्च फेलोशिप आहे. तसेच स्टायपंड त्याकरता जो आहे तो 37,000 पर मंथ हा स्टायपंड आहे. आणि याकरता एज लिमिट जे आहे हे less than 28 years of on 1/8/2025, म्हणजे 1 ऑगस्टचं जर डेट पकडली तर त्या डेटला तुमचं वय हे 28 वर्षापेक्षा कमी असलं पाहिजे. त्याच्यामध्ये ॲप्लिकेशन फी जी आहे ती ॲप्लिकेशन फी 500 रुपये आहे. त्यानंतर रिसिप्ट ऑफ ॲप्लिकेशन हे 28/4 म्हणजे आजच ॲप्लिकेशनला सुरुवात झालेली आहे आणि त्याची जी लास्ट डेट आहे ती 19 मे 2025 आहे. याकरताची जी वेबसाईट आहे ती recruit.barc.gov.in. विद्यार्थी मित्रांनो, भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटर बार्क्स एक नावाजलेली एक करिअरचं क्षेत्र आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला खूप चांगली संधी आहे. त्यांच्यातर्फे जी जाहिरात निघालेली आहे त्या जाहिराती संदर्भामध्ये आपण ज्यावेळी पाहतोय तर आपल्याला जी ऑफिशियल जाहिरात जी प्रसिद्ध झालेली आहे ते आपल्या स्क्रीनवरती आहे. तर यांच्या जाहिरातीमध्ये जस्ट आपण ओव्हरलुक टाकू की त्यांना कोणत्या टाईपचे जे कॅन्डिडेट्स आहेत ते त्यांना हवे आहेत. तर आपल्या स्क्रीनवरती आपण पाहतोय, हे बघा, फिजिकल एरियाज त्यांनी दिलेले आहेत. त्याच्यामध्ये बघा, फिजिकल सायन्स म्हणून आहे. ही पूर्ण PDF आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. त्यांनी एरिया ऑफ रिसर्च दिलेले आहेत. सर्व काही आता PDF मध्ये सांगून आपला वेळ आपल्याला वाया घालवायचा नाहीये. त्याच्यामध्ये एज लिमिट सुद्धा आत्ताच आपण सांगितलं, candidate should be less than 28 years of age as on the 1st August 2025. Eligibility criteria जे त्यांनी सांगितलंय की खाली आता स्क्रीनवरती ज्या एक्झाम तुम्हाला दिसत आहेत त्यापैकी ॲटलिस्ट वन एक्झाम तुमची क्लिअर असावी असंही त्यांनी सांगितलेले आहे. याशिवाय तुमचे सर्व rules regulation, candidate having 4 year किंवा 8 इयर सेमिस्टर असेल तर त्याच्यामध्ये 75% ॲग्रिगेट पाहिजे.
आता याच्यामध्ये बघा, काही ॲडिशनल रिक्वायरमेंट पण दिलेली आहे. MSc oblique MSc, integrated MSc 4 इयरचा असेल तर mathematics must be one of the subject at BSc लेवलला मॅथमॅटिक्स पाहिजे. तसेच केमिस्ट्री संदर्भामध्ये, लाईफ सायन्स संदर्भामध्ये या सर्व गोष्टी त्यांनी दिलेल्या आहेत. सिलेक्शन प्रोसिजर दिलेली आहे. ॲप्लिकेशन फी संदर्भात आत्ताच आपण सांगितलेलं आहे, 500 रुपये ॲप्लिकेशन फी आहे. आणि ही जाहिरात आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण अपलोड केलेली आहे, तिथून तुम्ही ती डाउनलोड करू शकता. आणि यातूनही काही अडचण आल्यास, आपल्याला काही गोष्टीमध्ये समजायला काही प्रॉब्लेम आल्यास आम्हाला कॉमेंट करा, तिथं आम्ही तुम्हाला नक्की उत्तर द्यायचा प्रयत्न करू. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू आपण नवीन recruitment. पाहत रहा.